नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या देशात किंवा महाराष्ट्रात, सर्वच देशात महिलेचं एक स्थान आहे, स्त्रियांचं एक स्थान आहे. खरं तर आपल्याकडं स्त्रियांना, महिलांना अतिशय चांगली वागणूक दिली जाते. स्त्रियांकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा एक माता, कोणाची तरी बहीण अशा स्वरूपात आपण पाहत असतो आणि एक शक्ती स्वरूपा, नारी शक्ती म्हणून आपण त्या महिलांना किंवा आपल्या संपूर्ण देशातील महिलांना एक दर्जा आपल्या देत असतो. शक्तीचं रूप म्हणून महिलांकडं आपण पाहत असतो. खरं तर काही आता महाविकास आघाडीचं जेव्हा महाराष्ट्रात सरकार होतं, उबाठा मुख्यमंत्री होते आणि तेव्हा एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच कंगना राणावत आणि उद्धव ठाकरेंच्या मध्ये थोडासा वाद झाला होता. कंगना राणावत काहीतरी मुंबईच्या बाबतीत POK आहे का अशी काहीतरी टिप्पणी केली. त्याच्यानंतर संजय राऊतांनी अगदी खालच्या आणि आपल्या नीच शब्दांमध्ये शिव्यागाळ कंगना राणावतसाठी केली. सत्तेचा इतका माज उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना होता की अगदी कंगना राणावतसाठी हरामखोरसारखी भाषा संजय राऊतांनी वापरली. आणि मग काही वेळा कधी कधी आता कंगना राणावतचा युगो दुखला, कंगना राणावत पण काहीतरी बोलल्या आणि त्याच्यानंतर ह्या लोकांनी अक्षरशः कंगना राणावतचं घर तोडलं आणि उखाड दिया. अशा पद्धतीनं कुठल्या तरी एखाद्या महिलेवर तुम्ही अन्याय करणार आणि वरून त्याची जाहिरातबाजी पेपरला करणार. तेव्हा त्या कंगना राणावतने असं म्हटलं होतं, आज मेरा घर तुटा है, कल तेरा घमंड तुटेगा. आणि बोलल्याप्रमाणेच जे उद्धव ठाकरेंचं पक्ष, उद्धव ठाकरेंचा आखा पक्ष जो काही एकनाथ शिंदेंनी गुंडाळून नेला, आज उद्धव ठाकरेंची परिस्थिती फक्त कंगना राणावतचा हाय किंवा कंगना राणावतची हाय लागल्यामुळं झालाय की काय, असा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्याच धर्तीवर जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, खरं तर हे जेलमधून बाहेर सुटून आले प्रचारासाठी, यांच्या पुढं दुसरंच काहीतरी वाढून ठेवलंय. आता कंगना राणावतचा हा आपण महाराष्ट्राचा विषय बघितला, पण स्वाती मालीवाल तर ह्या यांच्या पक्षातली आहे, राज्यसभेच्या सांसद आहे त्या, 9-10 वर्ष दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या, शिवाय केजरीवालांच्या अतिशय विश्वासू. आणि त्या काही महिना 2 महिने त्यांच्या काही वैयक्तिक कारणामुळं पार्टीतून थोड्याशा काही दिवस इकडं तिकडं बाहेर विदेशात होत्या, आल्यानंतर केजरीवालांना भेटण्यासाठी बंगल्यावर येतात आणि त्यांना केजरीवालांच्या बंगल्यामध्ये, CM हाऊसमध्ये, ड्रेसिंग रूममध्ये केजरीवालांच्याच पर्सनल असिस्टंटकडून किंवा PSकडून मारहाण होते. आणि मारहाण काय, अक्षरशः केजरीवालांचा जो काही तो PA Vibhav Kumar, त्यांनी या स्वाती मालीवालला इतकं मारले, अक्षरशः त्या स्वाती मालीवालचं थोबाड रंगून ठेवले, लाता बुक्क्यांनी, अक्षरशः पोटामध्ये लाता, छातीवर लाता, कमरेखाली लाता. विभव कुमारने स्वाती मालीवालला अक्षरशः त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर सुद्धा मारहाण केलेली आहे. अतिशय निंदनीय प्रकार आहे, अतिशय अभद्रतापूर्वक प्रकार आहे हा सगळा प्रकार. तसं पाहिलं तर केजरीवाल मिटू शकत होते, केजरीवाल घरातच होते, केजरीवाल बाहेर सुद्धा आले नाही. तरी संजय सिंगांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि मालीवालनी सुद्धा थांबली होती की काहीतरी ॲक्शन केजरीवाल घेतील.
पण केजरीवाल यांनी मालीवाल निवडायची की विभव कुमार निवडायचा, कोणाकडं किती जास्त राज? शेवटी केजरीवालने विभव कुमारला निवडलं. विभव कुमारकडं केजरीवालचे अख्खे राज आहे. त्यामुळं विभव कुमारला जेव्हा लखनौला केजरीवाल आपल्या बरोबर घेऊन हिंडतात आणि एअरपोर्टवर हा विभव कुमार त्यांच्या पाठीमागे हिंडतोय. संजय सिंगनी जी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला होता तोपर्यंत खरं तर मालीवाल, स्वाती मालीवालांनी कुठलीही FIR दाखल केली नव्हती. पोलीस स्टेशनमधून त्या परत आल्या होत्या. पण त्यांचा सुद्धा मन दुखावलं की बघा, मला सांगितले की कारवाई होईल आणि तुम्ही तर त्याला बरोबर घेऊन हिंडतात. मग जी केजरीवालांनी या अशा पद्धतीची जी फसवणूक केली त्याच्या विरोधात आणि विभव कुमारच्या विरोधात पोलीस कारवाईची जी काही FIR दाखल केली, स्वाती मालीवालनी नंतर न्यायालयामध्ये जाऊन 164मध्ये आपलं न्यायाधीशांच्या समोर आपलं म्हणणं मांडलं. आता हे 164च्या समोर जे काही मॅजिस्ट्रेट समोर जे काही म्हणणं मांडलं असतं ते बदलता येत नाही. आता पुरावा नंतर ह्याच सुनवाईच्या वेळेस हा जो बयान असतो हा 100% याच्यात काहीच बदल करता येत नाही. उद्या स्वाती मालीवाल जरी म्हटल्या काही याच्यात आपल्याला बदल करायचा करता येत नाही, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. पोलिसांकडे दिलेलं बयान आणि मॅजिस्ट्रेटकडे दिलेले बयान याच्यात फरक आहे. पोलिसांकडं जे 161मध्ये असतं हे 164मध्ये, त्याच्यामुळं केजरीवाल आता अडचणीत आहे. खरं तर सगळं CCTVमध्ये या सगळ्या गोष्टी आहे. पण आता जे संजय सिंग कबूल करत होते की स्वाती मालीवालला मारहाण झाली, अभद्रता झाली, स्वाती मालीवालच्या विरुद्ध अतिशय गंद काम केले आणि निंदा करेल तेवढी कमीच आहे. म्हणजे स्वाती मालीवालला CM हाऊसमध्ये मारहाण केलेली आहे हे मान्य आहे. पण आता जर स्वाती मालीवाल आणि विभव कुमारमधून कोणीतरी निवडायचं आहे म्हणून जर विभव कुमार निवडलाय तर आता स्वाती मालीवालला बदनाम करावं लागेल, मग त्यांचं चारित्र्य हनन करायचं. मग सकाळी सकाळी आतिशी मारलेनी येतात बीजेपीच्या इशाऱ्याने स्वाती मालीवालने हे केलं, ते केलं. अरे, कालपर्यंत ती तुमची राज्यसभेची खासदार आहे. ती सीएमला भेटायला जाते. सीएमच्या हाऊसमध्ये ती काय दरोडा टाकायला जात नाही. एक महिला आहे, 10 वर्ष किंवा 12-15 वर्ष तुमच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन काम केले आणि तिला तुम्ही आज म्हणताय की परवानगी नव्हती, अपॉइंटमेंट नव्हती. अशा प्रकारचं दादांत खोटं खरं तर सगळी आम आदमी पार्टी बोलते आणि आज आम आदमी पार्टीला स्वाती मालीवाल मार खाऊन पीडित वाटत नाही आणि आम आदमी पार्टीला पीडित विभव कुमार वाटतोय. खरं तर लाज कुठं ठेवली? निर्लज्ज प्रकारचा कळस आहे अक्षरशः या दिल्लीच्या या मुख्यमंत्र्यांचा, आम आदमी पार्टीच्या आणि त्यांच्या सगळ्या प्रवक्त्यांचा, मंत्र्यांच्या. इतके नालायक नीच माणसं आपण देशामध्ये पाहूच शकत नाही. आपल्याच महिला खासदाराला आपणच आपल्या सीएमच्या हाऊसमध्ये मारायचं, झोडायचं, अक्षरशः तिला याशी ट्रीटमेंट द्यायची की तिला सांगायचं तुझी हड्डी पसली एक करून टाकू आणि तुला कुठं गाडू हे माहीत पण पडणार नाही, अशा प्रकारच्या धमक्या द्यायच्या. हे कोणतं कृत्य आहे? याच्यापूर्वी सुद्धा सीएम हाऊसमध्ये गृह सचिवाला मारहाण झालेली आहे केजरीवालने. तेव्हा केजरीवाल हा कोणी काही संत नाही, अतिशय बदमाश मुख्यमंत्री आहेत. जेलमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये जो माणूस जेलमध्ये तो मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत नाही. निर्लज्ज, अतिशय निर्लज्ज. आणि आज स्वतःच्याच राज्यसभेच्या खासदार असलेल्या महिला राज्यसभा खासदारला शिव्या देण्याचा सपाटा चाललाय. तिला गद्दार म्हणायचे, तिचं चारित्र्य हनन करायचे, तिने ह्या नवरा सोडला, तो नवरा सोडला हे बोलायचे. अरे, कुठं ठेवली लाज? पर्सनल काय कोणाचं काय असेल या सगळ्या गोष्टी होतील त्या होतील. आता म्हणे विभव कुमारवरच अन्याय झाला, मग विभव कुमारला FIR दाखल करायला त्यांनी ईमेलवर FIR दाखल केली. पण जर संजय सिंग सांगतात की अभद्रता झाली, अतिशय निंदनीय प्रकार झालाय, बदतमीजी झाली, तर मग खरं कोण बोलतंय? आतिशी मार्लेनी खोटं बोलतायत की संजय सिंग खोटं बोलतात?
जर संजय सिंग म्हणतात की अभद्रता झाली, तर मग मार्लिना का म्हणतात की हे बीजेपीच्या इशाऱ्यावर आहे? या दोन लोकांच्या बोलण्यामध्ये किती तफावत आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर यांना लोकांच्या डोळ्याला डोळा हे लावू शकत नाही. इतके निर्लज्ज लोक आहे. खोटं खोटी प्रेस करायची, खोटं खोटं कोणाचं तरी चारित्र्य हरण करायचं. देश किंवा देशातील जनता यांना मूर्ख वाटली का? आणि संजय सिंगांनी एक बोलायचं, आतिशीने एक बोलायचं आणि केजरीवालच्या तोंडाला आता चिकटपट्टी लावलेली आहे. केजरीवाल हिंडतात आहे, लखनौ हिंडतात, पंजाब हिंडतात, महाराष्ट्र हिंडतात आणि महाराष्ट्रातले सुद्धा इंडी आघाडीतील हे निर्लज्ज नेते केजरीवालचा आदर सत्कार करतात. खरं तर या महाराष्ट्रातल्या नेत्यांना सुद्धा लाज वाटली पाहिजे. तेव्हा आता पोलीस तपासामध्ये हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल. पण जे 2-4 दिवसापासून केजरीवाल विभव कुमारांना संरक्षण देऊ राहिलेत, विभव कुमारांना लपवतात ते पोलीस, दिल्ली पोलीस विभव कुमारचा तपास करतात, विभव कुमार सापडत नाही, पंजाबला कुठंतरी लपलाय की काय अशी परिस्थिती आहे. सापडेल आणि सगळ्याच गोष्टी येतील. यामध्ये केजरीवालाचा सुद्धा हात आहे, केजरीवाल सुद्धा यामध्ये मोकळा सुटलेला नाहीये. म्हणूनच सांगितलं की तुम्ही नारी शक्तीच्या कधीच नादी लागायचं नाहीये. महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी, महिलांच्या बाबतीत कोणी चुकला तर त्याला शापच लागतो, हाय लागते. जशी कंगनाची हाय उद्धव ठाकरेंना लागली, तशी या स्वाती मालीवालची हाय केजरीवालांना लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हा केजरीवालांचा हा सगळा पत्त्यांचा बंगला एक दिवस कोसळेल. केजरीवाल जेलमधून आता बाहेर सुटणार नाही, ही सुद्धा काळ्या दगडावरची रेघ आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही महिलांच्या बाबतीत खोटं बोलायचं, मारहाण करायची आणि बीजेपीचं नाव घ्यायचं, लाज तरी वाटते का ह्या लोकांना की आपणच आपल्या महिलांना मारायचं आणि लोकांची नावं घ्यायची? शर्मेची बाब आहे. तेव्हा ज्या प्रकारे मुंबईचं झालं, महाराष्ट्राचं झालं, उद्धव ठाकरेचं झालं, तसंच केजरीवालचं होईल, यात फरक होणार नाही. महिलांची हाय चांगली नसते, अतिशय वाईट असते, हेच आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.